जय भीम. मला हे सांगायचं तुम्हाला की जसं वय वाढतं ना तसं तसं लहानपण आठवतं, तसंच मला माझं वय लहानपण आठवतं. मी आमच्या घरात लहान होते. घरात भाऊ, बहिणी, आई, वडील एवढे सर्व, एवढं कुटुंब आमचं मोठं कुटुंब होतं. की रेलचेल होती घरी. वडिलांचे नातेवाईक, आईचे नातेवाईक सतत यायचे, सतत वर्दळ होती. घरी खाऊ आणला की माझ्याच हातात द्यायचे, कारण मी लहान होते, लाडकी पण होती सर्वांची. मामा मामी खूप लाड करायचे. इतके लाड ना, माझा वाढदिवस चांगल्या दिवशी असायचा. त्या दिवशी माझा वाढदिवस इतका जोरात व्हायचा की सर्व मामा मामी, माझ्या बहिणींचं लग्न झालं तर बहिणींचे नातेवाईक सर्वजण यायचे. खूप जोरात आमच्या आईला वाढदिवस करायची. त्यावेळेस एवढं काही कळतसुद्धा नव्हतं नीट की कोण कोणतं कोण कोणाचे आहे ते. खूप एन्जॉय व्हायचा घरात, गोंधळ वगैरे चालायचा. कसं असतं ना, बरोबर आहे. आमचे वडील आता दोन वर्ष झाले वारले. आमच्या वडिलांना पण असं वय झालं होतं ना, तर त्यांना त्यांची आई आठवायची, आईची स्टोरी सांगायची. आम्ही पण ऐकायचं. आम्ही म्हणायचो काय हे सांगतात, बरोबर आहे. जसं वय वाढत चाललं ना तसं लहानपणीचं आठवतं, पहिलेचं आठवतं, दिवस आठवतात आपले. खरंचच उन्हाळा, पावसाळा सर्व दिवस येऊन जातात, सर्वातून जावं लागतं. आम्ही पण तसे दिवस काढले. आमच्या आईवडिलांनी खूप कष्ट केले, आम्हाला लहानाचं मोठं केलं. सर्व बहिणींचे आमचे सर्व बहिणींचे लग्न झाले, भावांचे लग्न झाले. घरात तर मी खूप लाडकी होती. आमची शाळा लांब होती. मग आमचे माझ्या भावाचं लग्न झालं, आमची भाऊजई आली घरात, मग मग वेगळंच वातावरण तयार झालं. थोडं छान वाटायचं. घरी आईच्या जागी मग ती आली मोठी भाऊजई. मोठी भाऊजई माझे केस वगैरे करायची, वेण्या वगैरे घालून मग मला शाळेत पाठवायची. कधी कधी टिफिन नाही भेटला तर ती मला टिफिन पाठवायची आजीच्या हाती आणि त्याच्यावर दोन रुपये पाठवायची. दोन रुपयात मी एक पैशाची गोळी, एक एक पैशाचं बिस्किट असं आम्ही घ्यायचो. तेव्हा एक पैसा, पाच पैसे असे होते. खरंच दिवस आ आठवले ना, असं वाटतं की ते दिवस, पहिल्याचे दिवस आत्ता यावे. पैशाचं आहे ते. तर पैशाचं काहीच असं वाटायचं नाही. आता पैसे म्हणले ना, एवढे लोक हे होतात ना, तर काही वाटायचं नाही. सर्व लोक आपलेच, शेजार पाजार सर्व आपलेच वाटायचे. असे दिवस होते.
तर तुम्हाला म्हणून मी सांगते, पु आता आहेत ते दिवसच तुम्ही चांगले घालवा, चांगले एन्जॉय करा. आपलं समजून सर्वांशी, शेजारी पाजारी सर्वांशी आपले समजून त्यांच्याशी वागा, सर्वांशी आपले समजून वागा. लहान मुलं आपलेच कोणतरी आहे असं समजून वागा. आता एवढं ऐकण्यात येतं ना, काही काही घडामोडी होतात, ॲक्सिडेंट होतात, काही लहान मुलींचं छळ करतात, मुलांचं छळ करतात, किडनॅप करतात, एवढे प्रकार झालेत ना. पहिल्यांदा हे असं बिलकुल ऐकू नव्हतं येत, त्यामुळं फ्री होतं सर्व. आता रस्त्याने चालणंसुद्धा मुश्किल झालं आहे असं वाटतंय मला खूप. आणि पहिल्यांदा ना आम्ही चालतच जायचो सर्वेकडं, कुठं पिक्चर बघायला जा, कुठं फिरायला जा, कुठं बाजारात जा, आम्ही चालतच जायचो. आता चालतही होत नाही, बसनी पण काही होत नाही, वाटत नाही. असं वाटतं बसनी एखाद्या वेळेस प्रवास केला की थकल्यासारखं वाटतं. पहिल्यांदा चालायचं तरी कधी थकल्यासारखं नाही वाटलं, एवढं छान मस्त वाटायचं. इतकं जीवन छान होतं ना खरंचच. ते वातावरण वेगळं होतं, ते दिवस वेगळे होते. तर लोकांना ना पैसा झाला, हे बिल्डिंग वगैरे उभी राहिल्या, त्याच्यामुळे इतकं ना छोटे छोटेच घरं हो- होते, पण त्यात आहे ना लोक समाधानी होते. कमी पगारात लोक तेवढ्यात बरोबर हे व्हायचं, ॲडजस्टमेंट व्हायची. आता किती पैसा आला तर काही लोकांना ते सुद्धा पुरत नाही, एवढे झालं. मग नंतर माझं लग्न झालं. लग्न झाल्यावर मला मग संसार हाती आला. मग संसाराचा काळ चालू झाला. मला मुली झाल्या. मुली झाल्यावर मग नंतर त्यांचं शिक्षण आलं, सर्व काही आलं. मग शिक्षण वगैरे करून मग त्यांना त्यांच्या पायावर उभं केलं. मग त्यांचे लग्न करून दिले, ते सुखी आहेत. म्हणून मी म्हणते सर्वांना की तुम्ही शिकवा, शिक्षण द्या आणि त्यांना मुलांना काही जरी मुलगा मुलगी असो एकसारखंच समजा. मुलींना पण मुलांसारखं समजा तुम्ही. आजच्या मुली मुलांसारख्याच आहेत, मुलांएवढ्याच ते आपल्याला विचारतात, तसं काही नाही. म्हणून म्हणते त्यांना चांगलं शिकवा, त्यांच्या पायावर उभं करा, मग त्यांचं लग्न करा. आपलं जे कर्तव्य असतं ते पार पाडावंच लागतं शेवटपर्यंत.
मला तर असं वाटतं मुलांपेक्षा मुलीच बऱ्या असतात, कारण मला मुली आहे ना, माझ्या मुली मला छान सांभाळतात, त्यामुळं मला टेन्शन नाही आहे. माझे मिस्टरही सहा सात वर्ष झाले वारले. त्याच्यामुळं मला वाटतं मुली ह्या चांगल्याच असतात, त्यांनाच आईचं प्रेम वाटतं. आणि आता मुली काय, मुलींनी त्यांच्या पायावर त्यांना उभं केलं तर त्यांनी मस्त गाडी गाड्या घेतल्या, घरं घेतले स्वतःचे. आता ते सुखी आहेत. त्यांनाही मुले मुली आहेत, मलाही ना नातवंड आहेत, म्हणून मी सुखी आहे, मस्त आहे. तुम्हीही तुमच्या मुलांना शिकवत जा, शिकवा, भरपूर शिकवा. हेच माझं सांगणं आहे. दुसरं काय. आमच्या वेळेस शिक्षण होतं, पण आमच्या आईवडिलांना एवढं शिकवणं योग्य नव्हतं. वय झालं की लगेच मुलींचे लग्न करून द्यायचे असं असायचं. लोकांकडं लोकांचा विचार करायचे ते. लोक काय म्हणतील, मुलगी मोठी झाली, स्थळं यायचे घरी चालून, खूप स्थळं यायचे. प्रत्येक स्थळाला नकार देणं पण चांगलं नाही ना, सारखं स्थळं नकारायचे. मग ते लोक पण लोकांना पण हे व्हायचं, का ही मुलगी नकार देते. आई वडील लग्न करून देतात. आज मला असं हे वाटतं की आज मी अजून जास्त शिकले असते तर कुठेतरी सर्व्हिस केली असती. सर्व्हिस तेव्हा तर सर्व्हिस एम्प्लॉयमेंट थ्रूच लागायची. माझं पण झालं होतं, पण मा अनलक होतं म्हणून माझं नाही झालं. आपल्या घरी लहान मुली असतील तर त्यांना त्यांच्यावर लक्ष ठेवा जरा. आता आताचा काळ खूप वेगळा निघाला आहे. म्हणजे ते अशा वृत्तीचे झालेत की काही सांगता येत नाही. कोण कसं कोण कसं, आज शेजाऱ्यांवर पण विश्वास ठेवता नाही येत असं झालंय. काय त्यांना लहान मुलंसुद्धा कळत नाही. लहान मुलं आहेत नाहीतर काय, एवढे निष्ठुर झालेत लोक. म्हणून तुम्हाला मी कळकळीची प्रार्थना करते की आपल्या मुलांवर लक्ष ठेवा. बस एवढ्यासाठी मी हा व्हिडिओ काढते.